राज्याची उपराजधानी असणाऱ्या नागपूर शहराला हादरवून टाकणारी एक घटना समोर आली. काही दिवसांपूर्वी जामिनावर बाहेर आलेला गुंड कार्तिक चौबेची रविवारी रात्री चाकूचे वार करून हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे ही हत्या वर्चस्वाच्या वादातून आणि तेही कार्तिकच्या जवळचा मित्र असलेला रोशन गायकवाड याने केली. पण नेमकं असं काय झालं की कार्तिक आणि रोशनमध्ये वर्चस्वाचा वाद निर्माण झाला? या हत्येचा घटनाक्रम कसा होता? रविवारच्या त्या रात्री काय घडलं? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात maharashtrabhumi. काही महिन्यांपूर्वीची गोष्ट असेल, नागपूरमधील कुख्यात गुंड कार्तिक चौबे याचं नाव एका खून प्रकरणात आलं. त्याच्यावर आरोपपत्र देखील दाखल झालं आणि त्याला तुरुंगात देखील जाण्याची वेळ आली. मात्र नुकताच काही दिवसांपूर्वी कार्तिक चौबे हा जामिनावर बाहेर आलेला, पण त्याच्या डोक्यावरून गुंडगिरी आणि भाईगिरी करण्याचं भूत काही उतरलं नाही. तुरुंगात जाऊन आला तरीही त्याच्या कुरापती सुरूच होत्या. आता काल रविवार असल्यामुळं कार्तिक आणि त्याचे काही मित्रांनी पार्टी करण्याचं नियोजन आखलं. त्याचे मित्र देखील त्याच्यासारखेच भाईगिरी करणारे, त्यांच्यावर देखील अनेक केसेस पडलेले. या सगळ्यांनी एका वाईन शॉपवरून दारू आणि बिअरच्या बाटल्या घेतल्या आणि शहरातील शाहू गार्डन परिसरात बैठक बसवली. एक पॅक झाला, दोन पॅक झाले, तीन पॅक झाले. जसजसे दारूचे पॅक संपत होते तशी तशी पार्टी रंगत वाढायला सुरुवात झाली. आता एकदा ही पार्टी रंगत वाढली की तसं तसं भांडणं व्हायची देखील दाट शक्यता वाढते. तसंच या पार्टीत देखील झालं. कार्तिक आणि रोशन गायकवाड नावाचा तरुण एकमेकांना भिडले. त्याचं झालं असं की पार्टीत रंगत आली तसं दोघांनी एकमेकांचे जुने किस्से काढले आणि नागपूरचा सगळ्यात मोठा भाई कोण यावरून दोघेही एकमेकांना छेडायला लागले. मोठमोठ्या गोष्टी सुरू झाल्या आणि आपणच नागपूरचा सगळ्यात मोठा भाई आहे असं ते एकमेकांना पटवून सांगायला लागले. पण यातूनच दोघांमध्ये कधी वाद पेटला हे त्यांनाही कळालं नाही. कार्तिक आणि रोशनची झटापट झाली. यातून कार्तिकनं आपल्या हातात असलेली बिअरची बॉटल धरली तशी रोशनच्या डोक्यात फुटली. आता रोशन काही कमी नव्हता, तो देखील कुख्यात गुंडच होता. बिअरची बॉटली डोक्यात फुटल्या क्षणीच तो खाली पडला आणि खाली पडल्या पडल्या त्याने आपल्या खिशातला चाकू काढला. तोपर्यंत त्याचे इतर मित्र होते, त्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील केला. त्यांनी कार्तिकला पकडलं, पण हीच संधी साधून रोशनने कार्तिकच्या छातीवर आणि पोटात वार करण्यास सुरुवात केली, ज्यामुळे कार्तिक खाली पडला आणि तो गंभीर जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत पाहून रोशनने लगेच घटनास्थळावरून पळ काढला. तर याच दरम्यान जोरजोरात भांडणाचा आवाज येतोय म्हणून परिसरातील काही नागरिक देखील त्या ठिकाणी जमले. त्यांनी जखमी असलेल्या कार्तिकला तात्काळ रुग्णालयात नेण्यासाठी धाव घेतली.
मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. कार्तिकला वडील नव्हते. घरी तो आणि त्याची आई आरती दोघेच राहायचे. त्यांची आई प्राथमिक वर्गाच्या शिक्षिका तसेच घरगुती नर्स म्हणून देखील काम करायची. रविवारच्या रात्री देखील कार्तिक चौबे या आपल्या नर्सच्या कामावरच होत्या. त्यांना रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांच्या शेजारच्यांचा फोन कॉल आला. शेजारच्यांनी सांगितलं की कार्तिकचे भांडण झाले आणि त्याला रुग्णालयात ऍडमिट केलं, तुम्ही लवकर या. हे ऐकल्यानंतर आरती चौबे त्या धावत पळत रुग्णालयात जातात. पण तिथे जाताच त्यांना समजतं की कार्तिकचा मृत्यू झालाय. कार्तिकच्या मृत्यूबाबत ऐकताच त्या जोरात टाहो फोडतात. सध्या आरती चौबे यांनी सक्करदरा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल केलाय. आता पोलिसांनी फरार आरोपी रोशन गायकवाड याचा शोध घेणं सुरू केलं. पण या घटनेनंतर सध्या परिसरात दहशतीचं वातावरण पाहायला मिळतं. तसंच परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. गेल्या वर्षभरात नागपूरमध्ये पन्नास पेक्षा जास्त हत्येचे प्रकरण घडल्याचं समोर आलंय. डिसेंबर महिन्यात तर लगातार पाच दिवसात पाच खून प्रकरणं नागपुरात घडली होती. आता राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याच्या शहरात अशा प्रकारे गुन्हेगारी वाढत असेल तर राज्यातील इतर ठिकाणांचं काय होणार असा प्रश्न उपस्थित केला जातो. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय? नागपूरमध्ये वाढती गुन्हेगारी थांबवण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले devendra fadnavis यांनी काय पावलं उचलली पाहिजेत हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.